नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दिवसा तीव्र चटका आणि रात्री वाढणारी थंडी. कोल्हापुरात विचित्र वातावरणाचा फटका, थंडी आणखीन वाढणार. कोल्हापूर शहरात दुपारी 12:30 ते 2:30 या वेळेत उन्हाचा तीव्र चटका जाणवला. मात्र रात्री 9 वाजता हाच पारा 21 अंशावरून घसरून 11 अंशापर्यंत खाली आला. तीव्र चटका ते अति थंड वातावरण असे तापमान शहर परिसरात राहिले. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दुपारी कडक ऊन आणि संध्याकाळी पुन्हा थंडी हे संकेत हवामान बदलाचे आहेत. गेले 2 ते 3 दिवस असे विचित्र वातावरण शहर परिसरात तयार झाले असून डोकेदुखी, सर्दी, खोकल्याच्या रुग्णात वाढ झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पुढील 4 ते 5 दिवस उत्तर भारतातून येणाऱ्या शीत वाऱ्याची लहर महाराष्ट्रावर येईल, त्यामुळे थंडीचे प्रमाण वाढेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. एप्रिल मे महिन्यातील उन्हाची जशी तिरीप असते तशीच तिरीप आज दुपारी 12:30 ते 3 पर्यंत जाणवली. यानंतर हळूहळू ही उन्हाची तीव्रता कमी होत गेली. सायंकाळी 5:30 ते 6 नंतर तापमान गतीने बदलत गेले. 6 ते 9 वेळेत तीव्र थंडी जाणवू लागली. जिल्ह्याच्या पश्चिम भागातून गार वाऱ्यांची झुळूक येऊ लागली तशी तापमानाचा पारा खाली येऊ लागला. सायंकाळी 5:30 नंतर थंडीची तीव्रता वाढली. रात्री उशिरापर्यंत पारा घसरून 11 अंशापर्यंत खाली आला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.